PMPML ची बस या ठिकाणी लागलेली दिसते स्वारगेट मेट्रो स्टेशनच्या समोर. सकाळी पहाटे 5:15च्या दरम्यान ही बस लागलेली आहे. अजूनही त्याच ठिकाणी उभी आहे. बस चालू करून ड्रायव्हर आतमध्ये मोबाईलवरती खेळत बसलेले आहेत. आता जवळजवळ 6 वाजत आलेले आहेत, तरी देखील बस जागेवर आहे, कुठं हललेली नाही.
बस कुठं चालली हो दादा? कुठंच नाही. मग आता का लावली मध्येच इथं? मध्येच का लावली?
तिला वेळ अजून एक तास.
हा, मग एक तास बस चालू का ठेवली तुम्ही इथं एवढा वेळ मध्ये?
एक तास वेळ आहे.
इथं मेट्रोला पण लोकांना जाता ना, आलेली तिकडल्या बस पण यांना दिसेना. काय एवढा वेळ लावली बस इथं? बस एवढा वेळ का लावून ठेवली चालू? एक तास जर आहे तर तुम्ही चालू करून का ठेवली? अर्धा तास बघतोय मी ही बस चालू आहे इथं, diesel चालूच आहे. हा,
हा हा, आलो आलो.
तासभर जर टायमिंग आहे तर आधीच येऊन का बस लावली तुम्ही आडवी इथं?
अहो, तिकडे गाडी लावायला जागा नाही साहेब डेपो.
अहो जागा नाही, पण आलेल्या बसला कसं दिसणार ह्या लोकांना बस आलेली? कुठंच नाही चालली, अर्धा तास झालं चालू आहे इथंच बस. मग diesel चालू आहे, चालू आहे बस, diesel का वाया घालवता तासभर वेळ आहे तर? तुम्ही त्या ड्रायव्हर या गाडीवर?
हो,
हा, मग चालू का ठेवली बस मग? अर्धा तास झालं बघतोय मी बस चालू आहे.
गाडीला प्रॉब्लेम आहे, चालू होत नाही कधी कधी गाडी सकाळी सकाळी.
अहो कधी कधी ना, अजून तुमच्या बसला एक तास वेळ आहे, मध्येच बस लावली तुम्ही.
एक तास नाही, 10 मिनिटात जायची गाडी लगेच.
हा,
10 मिनिटात जाणार आहे लगेच.
10 मिनिटांनी कुठे चालली गाडी?
हो, स्टेशनला.
स्टेशनला. मी अर्धा तास झाला इथं बसतोय, गाडी लावलेली अजून चालूच आहे का? diesel चालूच आहे तुमचं, diesel वाया घालवता का तुम्ही?
या इकडे साहेब, सांगा इकडे.
हा या बघ,
इकडे साहेब सांगा. ते म्हणतात गाडी का लावली इथं?
ऐका ना साहेब, ही बस किती वाजता चालणार आहे मला सांगा? ही बस वेळ आहे पाऊण तास झालं मी बघतोय बस इथंच आहे, बस चालू आहे, diesel चालू आहे.
वेळ आहे ना तिला, अगोदर आहे ना गाडी. हा हो, ती लवकर आली.
ऐका diesel चालू आहे, ऐका
तेरा आहे ना तुमची?
हा, ते आहे.
2 मिनिटं सांग.
diesel चालू आहे. हा
13 आहे ना तुमची?
हा, 6:18 जाणार.
6:18 आहे.
6:18ला पाऊण तास झालं गाडी चालू आहे अजून.
आली ना, ते लवकर आले म्हणून ते गाडी घेऊन आले.
diesel चालू आहे ना साहेब, ती गाडी बंद करून ठेवा ना.
गाडीचा प्रॉब्लेम, गाडी चालू होत नाही.
असं कसं प्रॉब्लेम? तर आम्ही विचारलं की प्रॉब्लेम आहे.
का ती स्टेशन आली तेव्हा पाचवाला आहे.
हा, आम्ही विचारलं की प्रॉब्लेम. आता ह्या प्रवाशांना तिकडले बस आलेल्या कशा दिसणार? चिंचवड बिंचोड कुठली?
जा ना, गाडी आली लाल गाडी, ठीक आहे, ठीक आहे, समोर चाललंय तो.
कुठं जायचंय?
स्टेशनला जायचे ना.
माझा विषय नाही, मी न्यूज चॅनल रिपोर्टर आहे. मी विचारतो तुम्हाला diesel का चालू आहे त्या गाडीचा? अर्धा तास म्हणजे पाऊण तास झाला आता.
ठीक आहे, ड्रायव्हर समोर आहेत, ते सांगतात ना तिथे.
सकाळी सकाळी गाडी चालू होत नाही, प्रॉब्लेम होतो गाडीला.
आणि बरं ठीक आहे, आता मान्य करतोय तुमचं.
हा, आता दिवसभर चालू होईल गाडी.
बरं आहे का,
गाडी गरम झाली ना, गाडीला प्रॉब्लेम येत नाही.
मग टायमिंगला आणा ना गाडी, दोन दोन गाड्या तिथं लावल्यात तुम्ही.
अहो, तिकडे गाडी लावायला जागा नाही साहेब डेपोत.
कुठं?
डेपो तिकडे जाऊन विचारा ना.
तिकडं नाही म्हणत मी, पाठीमागं थोडी लावा ना, इथं कशाला अडथळा? या गाड्या आलेल्या दिसतात का लोकांना?
तुम्ही एक काम करा, डेपो जा म्हणा, गाडी इतक्या लवकर कसं काय येते तिकडे इकडं.
बरं ठीक आहे, टाकतो मी डेपोलाच टाकतो.
हा.
तुम्हाला डेपोला टाकायचा नाही, डेपोला टाकतो.
ही बस लागल्यापासून अनेक वेगवेगळ्या PMPMLच्या बस वेगवेगळ्या मार्गावरून गेलेल्या आहेत, तरी देखील ही बस जागेवरच आहे. पाठीमागून येणाऱ्या चिंचवडकडे जाणाऱ्या किंवा इतर मार्गावर जाणाऱ्या बसेस देखील याच स्टॉपवर येतात. बस स्टॉपवर थांबलेल्या या ठिकाणी प्रवाशांना या बसमुळे आलेल्या बसेस तिकडून आलेल्या बसेस नीटच्या दिसत नाहीत. शिवाय मेट्रो स्टेशनच्या समोरच आडवी लागलेली बस यामुळं प्रवाशांना ये जा करण्यासाठी अडथळा निर्माण होतो. ड्रायव्हर बस चालू करून पाठीमागच्या प्रवाशाच्या सीटवर जाऊन बसलेत मोबाईलवरती खेळत. जेव्हा विचारलं तेव्हा म्हणतायत की बस अजून जायला एक तास वेळ आहे. मग एक तास अगोदर पासूनच यांनी बस चालू करून का ठेवली? शिवाय प्रवाशांना अडथळा निर्माण होईल अशा ठिकाणी आणि रहदारी निर्माण होईल, ट्रॅफिकची समस्या निर्माण होईल अशा ठिकाणी ही बस लावलेली आहे. जेव्हा विचारलं तेव्हा म्हणतात की तासभर वेळ आहे, कधी म्हणतात 10 मिनिटं वेळ आहे. शेवटी म्हणले की साहेबांना विचारा. या ठिकाणी स्टॉपर शेड्यूल घेऊन थांबलेले जे काही कर्मचारी आहेत त्यांना विचारणा केली असता त्यांच्याशी देखील आपण संपर्क साधलेला आहे. वारंवार जेव्हा आपण विचारलं की ही बस का चालू ठेवली, नंतर बस चालू होत नाही अशी उडवडीची उत्तर या ठिकाणी चालकाकडून दिली गेलेली आहे. PMPML चं diesel कुठं जात आहे, कुठं मुरतंय हे येथील या उदाहरणावरून आपल्याला स्पष्ट होत आहे. विविध नागरी समस्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत राहा Sangava.